नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. परवा सोशल मीडियावर अनेक चॅनलवर एक चर्चा झाली 2-4 दिवसापूर्वी की राजकारणात असे काही ठराविक ब्रँड आहेत की त्यांना त्यांचं महत्त्व कुणी कमी करू शकत नाही, कुणी संपवू शकत नाही, असे काही ब्रँड आहेत. कबूल आहे. त्याच्यावरच मी आज भाष्य करणार आहे, त्याच्यावरच मी आज रचना केलेली आहे, ज्याला दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. तर मी माझं मत या ठिकाणी मांडलं आहे की राजकारणातल्या ब्रँडवर, आणि त्याला शीर्षक दिलं आहे की ग्रँड नसल्यामुळे ब्रँड राहिला नाही. <laughs> ग्रँड म्हणजे थोर व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व, मोठं व्यक्तिमत्व. ग्रँड नसल्यामुळे ब्रँड राहिला नाही. या आशयाचं, या शीर्षकाचं माझं काव्य आज ऐकूया आपण. आदरयुक्त भीती वाटावी असे पूर्वीच्या काळी नेते होते. आदरयुक्त भीती वाटावी असे पूर्वीच्या काळी नेते होते आणि अडचणीच्या वेळी मदत करायला तेच गरिबांचे दाते होते. त्यांच्या नुसत्या एका आवाजात महाराष्ट्र गोळा होत होता. त्यांच्या नुसत्या एका आवाजात महाराष्ट्र गोळा होत होता आणि त्यांच्या आदेशावर प्रत्येक मावळा जीवाला जीव देत होता. काय चूक आहे याच्यात? बरोबर आहे की नाही? आता नावात त्यांचा ब्रँड आहे, पण वागण्यात नीती राहिली नाही. <laughs> आता नावात त्यांचा ब्रँड आहे पूर्वीचा, पण नेत्यात वागण्यात नीती राहिली नाही आणि म्हणूनच तुमच्या पूर्वजासारखी तुमची भीती राहिली नाही. आदरयुक्त भीतीसुद्धा असावी लागते, म्हणूनच तुमच्या पूर्वजासारखी तुमची भीती राहिली नाही. राजकारणात पहिल्यासारखा आता कुणीच ग्रँड राहिला नाही. अहो तुम्हीच काय, कुणीच नाही राजकारणामध्ये ग्रँड ज्याला म्हणावं आपण, ज्याला आदर्श म्हणावं आपण, अजिबात नाही. कोणाच्या तरी खाली अंधार आहेच आहे सगळा, काही ना अनेक प्रकारचा. म्हणून राजकारणात पहिल्यासारखा आता कुणीच ग्रँड राहिला नाही आणि भरवसा ठेवावा असा सध्या तरी नेत्यांचा ब्रँड राहिला नाही. आता चुकून ब्रँड असला तरी तो वरून नुसत्या नावात आहे, नुसतं लेबल आहे आता, ठराविक लेबल. आता चुकून ब्रँड असला तरी तो वरून नुसत्या नावात आहे. बाहेरचं तर परके असतातच हो, पण मतभेद भावाभावात आहेत आणि मग कसला ब्रँड आलाय?
पूर्वजांच्या नावावर चालणाऱ्या ब्रँडची सध्या राजकारणात कमी नाही. सगळे नावावरच चाललंय, वारसा हक्कानंच चाललंय सगळं. बाकी कोण नवीन कोण आहे? म्हणून पूर्वजांच्या नावावर चालणाऱ्या ब्रँडची सध्या राजकारणात कमी नाही, पण मधला माल चांगला असेलच याची मात्र कुठं हमी नाही. <laughs> एखादा ब्रँड ऑनलाईन मागविला तर मधी काय निघल हे सांगता येत नाही. तशी अवस्था सध्या पक्षांची झालेली आहे, तशी अवस्था सध्या राजकारणात झालेली आहे. धन्यवाद. माझं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.